Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. भोकर शहर व तालुक्यातील जिल्हा परिषद व संस्थेतील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 27 सप्टेंबर 2024 रोजी भोकर शहरातील जिल्हा परिषद हायस्कूल, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा, मंजुळाबाई किन्हाळकर मुलींची विद्यालय तसेच राजश्री शाहू माध्यमिक विद्यालय, सरस्वती विद्या मंदिर शाळा, गीतांजली प्राथमिक विद्यालय, विटल इंग्लिश स्कूल, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक विद्यालय सोनारी इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, गोविंद पाटील ढगे चिदगिरीकर, माधव पाटील ढगे, ॲडव्होकेट शिवाजीराव कदम, काँग्रेस महिला शहराध्यक्ष सुरेखा माळी, परसराम पाटील, जाधव डौलकर, मोहन ढगे यांच्यासह जिल्हा परिषद संस्थेतील व शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक यांच्यासह शहरातील नागरिकांची उपस्थिती होती. भोकरहून अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू भोकर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या इंजिनियर दामिनीताई दादाराव ढगे या प्रतिष्ठानच्या वतीने लेखन सामग्री, एक वही आणि पेन प्रति विद्यार्थ्यांना, जवळपास 500 विद्यार्थ्यांना या ठिकाणी या प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी लेखन सामग्री वाटप करण्यात आलं आणि एक चांगला उपक्रम आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना याचा फार मोठा उपयोग विद्यार्थ्यांना होणार आहे. त्या तरी आमच्या शाळेच्या वतीने इंजिनियर दामिनीताई ढगे यांचे आम्ही आभारी आहोत.